सुभाष दुबे या सेवानिवृत्त फौजीला अज्ञात तीन भामट्यांनी बोलबच्चन करून त्यांच्या एटीएम कार्डची अदलाबदली केली. त्यानंतर त्यांच्या खात्यावरून साठ हजार रुपये काढून घेतल्याची घटना पंधरा मे रोजी दुपारच्या सुमारास राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे घडली. सुभाष मोतीराम दुबे वयवर्षे बहात्तर, सेवानिवृत्त फौजी असून ते राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथे राहतात. त्यांचे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये देवळाली प्रवरा येथील शाखेत खाते असून ते एटीएम कार्ड वापरतात. पंधरा मे रोजी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी सुभाष दुबे यांनी राहुरी फॅक्टरी येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएममधून नऊ हजार रुपये काढले. त्यावेळी त्यांच्या शेजारील एका अनोळखी इसमाने त्यांचा एटीएम कार्डचा पिन क्रमांक पाहिला. त्यावेळी तेथे असलेल्या तीन अनोळखी इसमांनी सुभाष दुबे यांना बोलबच्चन करून त्यांच्या एटीएम कार्डची अदलाबदली केली. त्यानंतर सुभाष दुबे हे राहुरी येथे आले तेव्हा त्यांच्या खात्यातून साठ हजार रुपये रक्कम काढल्याचा मेसेज त्यांच्या मोबाईलवर आला. तेव्हा त्यांची खात्री झाली की एटीएममधून पैसे काढताना अनोळखी तीन इसमांनी त्यांची फसवणूक केली. सुभाष मोतीराम दुबे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात तीन भामट्यांवर गुन्हा रजिस्टर करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.